होणाऱ्या बायकोपासून कधीही लपवू नका या तीन गोष्टी पहा काय सांगते chanakyaniti. Vishnupant शिरोमणी म्हणून ओळखले जाणारे आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या आयुष्यात बऱ्याच संकटांचा सामना केला. या संकटांचा सामना करत असताना त्यांनी खचून न जाता यशाचे शिखर गाठले. चाणक्यांनी लिहिलेल्या चाणक्य नीतीतून आजही अनेक लोकांना मार्गदर्शन मिळते. आयुष्य कसं जगावं, शत्रूवर मात कशी करावी, यशस्वी होण्यासाठी काय करावं याबाबत चाणक्यांनी आपल्या चाणक्य नीतीतून उपाय सांगितले आहेत. आचार्य चाणक्य यांनी पती पत्नीच्या नात्याबद्दल सुद्धा लिखाण केले आहे. पती पत्नीचं नातं कसं असावं, आयुष्यभर एकमेकांची सोबत राहण्यासाठी एकमेकांशी कसं वर्तन करावं याबाबत चाणक्यांनी काही मार्गदर्शक सल्ले दिले आहेत. चाणक्यांच्या मते कोणत्याही मुलाने आपल्या होणाऱ्या बायकोपासून कधीही तीन गोष्टी लपवू नयेत, अन्यथा लग्नानंतर तुमच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. या तीन गोष्टी कोणत्या तेच आज आपण पाहूयात. नंबर एक, वय. चाणक्य नीतीनुसार प्रत्येक मुलाने किंवा मुलीने लग्नापूर्वी आपल्या साथीदाराचे वय पाहावे. पती पत्नीच्या वयातील फरक जितका कमी असेल तितके त्यांचे वैवाहिक जीवन अधिक आनंदी असते. मात्र कधी कधी आपलं वय जास्त सांगायला लाज वाटत असल्याने काही जण खोटं वय सांगतात. मात्र चाणक्यांच्या मते असं कधीही करू नका. तुमचं खरं वय निसंकोचपणे आपल्या पार्टनरला सांगा, नाहीतर लग्नानंतर तुमच्या अडचणीत वाढ होऊ शकते. नंबर दोन, आरोग्य. आचार्य चाणक्य यांच्यानुसार लग्नापूर्वी पती पत्नीने जोडीदाराच्या आरोग्याची माहिती मिळवली पाहिजे. त्यांना शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या काही समस्या असल्यास त्याबद्दल त्यांना आधीच सांगायला पाहिजे. एखाद्या मुलाला जर कोणता आजार असेल तर त्याने लग्नापूर्वीच आपल्या पत्नीला याबाबत सांगायला हवं, नाहीतर लग्नानंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. नंबर तीन, चाणक्यांनी आपल्या नीतिशास्त्रामध्ये म्हटले आहे की प्रत्येक व्यक्तीने लग्नापूर्वी आपल्या जोडीदारासोबत आपल्या भूतकाळातील प्रेमसंबंधाबद्दल मोकळेपणाने बोलले पाहिजे, जेणेकरून भविष्यात त्यांना या समस्येचा सामना करावा लागणार नाही. भूतकाळात तुमचं कोणावर प्रेम असेल तर ती गोष्ट होणाऱ्या बायकोपासून लपवू नका. यामुळे एकमेकांबद्दल विश्वास बसून नातं आणखीन घट्ट होईल. धन्यवाद. श्री swamisamarth.